सुट्टी देऊ नका वाल्मिक कराडला. वाल्मिक कराडला जर आज आर्थिक दृष्ट्या, गुन्हेगारीतल्या दृष्ट्या, या सगळ्या खून खटल्याच्या खंडणीच्या दृष्ट्या सगळीकडे जर क्लीन चिट मिळाली, बाबा हो, हा इतका सुसाट सुटेल, याच्यासारखे शेकडो वाल्मीक कराड महाराष्ट्रात तयार होते. त्यांच्या दप्तरी जेवढ्या तक्रारी आल्या मागच्या पाच दहा वर्षामध्ये वाल्मीक कराड किंवा त्यांच्या चेल्या चपाट्यांच्या गँगकडून ज्या ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी वाल्मिक कराडच्या विरोधातल्या तक्रारीवर जर तपास केला नसेल तर त्या सगळ्या अधिकाऱ्यांची, मग ते आता तिथं खुर्चीवर असतील किंवा बदलून गेले असतील, त्या सगळ्यांची चौकशी का होत नाही? कराड तो झाकी है, त्यांचा पाठीराखा मंत्री हा त्यांचा आका आहे, तो सुद्धा या सगळ्या चौकशींमध्ये सुटणार नाही. एखाद्याचा नवरा मारायचा, एखाद्याचा बाप मारायचा, एखाद्याचा मुलगा मारायचा, हे जर वाल्मिक कराडला सोपं असेल तर बेनामी संपत्ती जमवायला वाल्मिक कराडच्या हाताचा मळ आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे. ते सरकारच्या आशीर्वादानं आहे का, मंत्र्याच्या आशीर्वादानं आहे का? या एस I T मध्ये या सगळ्या चौकशा झाल्या पाहिजे. आणि त्याच्या आशीर्वादामुळं वाल्मिक कराडची ईडी चौकशी होत नाही का? त्यांच्या संपत्तीची चौकशी हे मुख्यमंत्र्याच्या, उपमुख्यमंत्र्यांच्या आशीर्वादामुळे होत नाही का? हा सगळा प्रश्न महाराष्ट्राच्या समोर येतोय. गुन्हेगारी जर संपवायची असेल सरकारला तर प्रत्येक गुन्हेगाराला त्याच पद्धतीचं शासन झालं पाहिजे, सगळी त्याची पाळंमुळं बाहेर आली पाहिजेत. वाल्मिक कराडकडे जर बेनामी संपत्ती असेल, ते जर हजारो कोटीचे मालक असतील, इतर नेत्यांना, सर्वसामान्य लोकांना किंवा जे कष्टाने सगळं उभे करतात त्यांच्या पाठीमागे ईडीचा भुंगा लावतात, कारखानदार असतील, विरोधक पुढारी असतील, ह्यांच्याच पाठीमागे फक्त ईडी लागते. वाल्मिक कराडच्या पाठीमागे ईडी का लागत नाही? का वाल्मिक कराडची संपत्तीची चौकशी होत नाही? वाल्मिक कराडची पुण्यामध्ये वैशाली हॉटेलच्या शेजारी अलिशान काचाच्या बिल्डिंगमध्ये लागून जर सात सात दुकानं असतील, प्रत्येक दुकानाची किंमत जर पाच कोटीच्या वर असेल किंवा मगरपट्टा सिटीमध्ये ड्रायव्हरच्या नावावर जर अलिशान अख्खा फ्लोअर असेल, एवढे पैसे आले कुठून? मग बीड जिल्ह्यामध्ये बेनामी जमिनी असतील, लोकांच्या भोलतापांना बळी पाडून धमकावून किंवा इतर वाम मार्गाने जर संपत्ती जुळवली असेल तर हे कुठं कामाला आहेत? ह्यांचा रेव्हेन्यू कुठून जमा होतो? ह्यांच्याकडून पैसा कुठून येतो? ह्यांच्या काबाड कष्टाचं किंवा दैनंदिन व्यवहाराचं साधन काय? याची चौकशी सरकार करणार नाही.
एका मंत्र्याचा हस्तक आहे, एका मंत्र्याच्या इशाऱ्यावर तो बीड जिल्ह्यात दादागिरी करतो, लोकांकडून कंपन्यांकडून खंडणी मागतो, सरपंचाला जिवंत मारतो. अजून शेकडो लोकांना कसं मारलं असेल, वेगळ्या वेगळ्या माहित्या समोर येतात. म्हणजे दाब दडपशाहीच्या जीवावर जर लोकांच्या जीवाशी खेळून हजारो कोटीचा मालक जर वाल्मीक कराड होत असेल तर मग त्याची ईडी चौकशी का होत नाही? मंत्र्याच्या आशीर्वादामुळं वाल्मिक कराडची ईडी चौकशी होत नाही का? त्यांच्या संपत्तीची चौकशी हे मुख्यमंत्र्याच्या उपमुख्यमंत्र्यांच्या आशीर्वादामुळे होत नाही का? हा सगळा प्रश्न महाराष्ट्राच्या समोर येतोय. कारण महाराष्ट्राला प्रश्न पडला की विरोधकांमधले जे जे नेते आहेत त्यांच्या आमदारांवर ईडीची चौकशी लागली, सत्ताधाऱ्यांमध्ये जे पक्ष अजितदादा सारखे पक्ष सत्ताधाऱ्यांसोबत गेले त्यांच्या सुद्धा अजितदादापासून सगळ्यांच्या पाठीमागे ईडी चौकशी लागली, सत्तेमध्ये गेल्यानंतर बंद झाली. मग वाल्मिक कराडच्या चौकशीची का गरज वाटत नाही सरकारना? सगळ्यात महत्वाचं, फक्त ईडी कार्यालय हे विरोधकांच्या संपत्तीची चौकशी करायला आहे का? सत्ता सत्ताधारी लाभार्थी सुद्धा जर या राज्याला आणि देशाला फसवत असेल, राज्याचा रेव्हेन्यू जर गिळून टाकत असतील तर सरकारला काहीच वाटत नाही. ईडी चौकशी का होत नाही वाल्मिक कराडची? मुख्यमंत्री महोदय, तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. वाल्मिक कराडचे जर तीनशे तीनशे हायवा बीड जिल्ह्यामधल्या नदीतून उपसा त्या ठिकाणी करत असतील, जर सोन्यासारख्या वाळूला शासनाला एक रुपया न भरता जर सगळे हायवा मंत्र्यांच्या आणि वाल्मिक कराडच्या आशीर्वादाने जर पुण्यापर्यंत किंवा इतर शहरांपर्यंत वाळू पोहोचत असेल, पुण्याच्या आसपास जर डम्पिंग ग्राउंड त्या ठिकाणी करून तिथं जर वाळूचे साठवण करून मग चार पाच पट वाळू पुण्यामध्ये विकली जात असेल तर हा वाळू माफिया कोण आहे? वाळू माफिया वाल्मिक कराडची ईडी चौकशी का होत नाही? वाळूमधून सरकारला जो रेव्हेन्यू मिळाला पाहिजे, महसूल मिळाला पाहिजे, तो महसूल शासनाला जर एक छदाम त्या ठिकाणी जमा होत नसेल, अप्रत्यक्ष तो रेव्हेन्यू सत्ताधाऱ्यांच्या खिशात, नेत्यांच्या खिशात का वाल्मिक कराडच्या खिशामध्ये पोहोचतो, याची सुद्धा चौकशी करायला नको. प्रश्न भरपूर आहे मित्रांनो, काही गोष्टी ह्या जबाबदारीनं चर्चा केल्या पाहिजे. म्हणून सर्वांना नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. या महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार हा मुळासकट जर उपटायचा असेल तर नेते जे शपथ घेतात मंत्रिपदाची, गोपनीयतेची, ती शपथ प्रामाणिकपणे राबवली पाहिजे. एखाद्या मंत्र्याच्या आशीर्वादाने त्याचा राईट हँड त्या नेत्याचं पालकमंत्रीपद जर भाड्याने त्या ठिकाणी वापरत असेल आणि सगळे कलेक्टर, एस पी, तहसीलदार, प्रांत, डीवायएसपी सगळेच जर याच वाल्मीक कराड सारख्या व्यक्तीच्या किंवा मंत्र्याच्या शूटरच्या समोर जाऊन जर मुजरा करत असतील किंवा त्यांच्या होला हो म्हणत असतील, फार दुर्दैवी आहे. एक सरपंच संतोष अण्णा देशमुख मस्साजोगचा मारल्यानंतर महाराष्ट्रामध्ये हे प्रकरण समोर आलं, अमानुष पद्धतीनं सगळं संपवलं. आरोपी जे आहेत हजारो कोटीचे मालक आहेत, तो विष्णू चाटे जो नातेवाईक आहे या वाल्मिक कराडचा, तो त्यांच्याच पक्षाचा तालुका अध्यक्ष आहे, सगळ्यांची मिलीभगत आहे. यांच्याकडे पैसा कुठल्या कष्टातून निर्माण झाला आणि ते हे एवढ्या संपत्तीचे मालक आले, काहीच वाटत नाही. एखाद्याचा नवरा मारायचा, एखाद्याचा बाप मारायचा, एखाद्याचा मुलगा मारायचा, हे जर वाल्मिक कराडला सोपं असेल तर बेनामी संपत्ती जमवायला वाल्मिक कराडच्या हाताचा मळ आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे. ते सरकारच्या आशीर्वादानं आहे का, मंत्र्याच्या आशीर्वादानं आहे का? या एस I T मध्ये या सगळ्या चौकशा झाल्या पाहिजे आणि या चौकशाच गुन्हेगाराला कठोर शासन करू शकतात. मला बरीच माहिती महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आली, खास करून बीड जिल्ह्यातून. बऱ्याच महिला भगिनींनी कळवलं किंवा माहिती दिली, आमच्या इथं असं असं झालंय, आमच्या जमिनीचा असा प्रकार आहे, आमच्या गावातल्या अशा माणसाचा चुकीचा प्रकार घडलाय. मला असं वाटतं पोलिसांकडे तर बेनामी किती तक्रारी असतील त्या सगळ्या तक्रारींचं निरसन केलं का? पोलिसांच्या दप्तरी जेवढ्या तक्रारी आल्या मागच्या पाच दहा वर्षामध्ये वाल्मीक कराड किंवा त्यांच्या चेल्या चपाट्यांच्या गँगकडून ज्या ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी वाल्मिक कराडच्या विरोधातल्या तक्रारीवर जर तपास केला नसेल तर त्या सगळ्या अधिकाऱ्यांची, मग ते आता तिथं खुर्चीवर असतील किंवा बदलून गेले असतील, त्या सगळ्यांची चौकशी का होत नाही किंवा झाली नाही पाहिजे? कारण शंभर टक्के चौकशी झाल्याशिवाय खरं महाराष्ट्रासमोर येणार नाही. मला असं वाटतं ज्यावेळेस वाल्मिक कराडच्या संपत्तीची चौकशी होईल त्यावेळेस बऱ्याच अधिकाऱ्यांची संपत्ती किंवा बऱ्याच अधिकाऱ्यांचा स्पेशल इंटरेस्ट अर्थात काळा पैसा सुद्धा वाल्मिक कराडच्या माध्यमातून अधिकाऱ्यांनी गुंतवला असेल आणि ज्या पद्धतीचं हे फार मोठं रॅकेट महाराष्ट्राच्या समोर जर आलं आणि आलं पाहिजे, महाराष्ट्र शासनाला हजारो कोटी रुपयाचा रेव्हेन्यू मिळू शकतो, ही सामान्य गोष्ट नाही. म्हणून वाल्मिक कराडची एस I T न का असेना या सरपंच देशमुखांच्या हत्येच्या प्रकरणामध्ये नार्को टेस्ट नंतर ईडी चौकशी लावून सगळ्या संपत्तीची मोजदाद जर केली तर ईडीचे सुद्धा डोळे फिरल्याशिवाय राहणार नाहीत, असं मला या माध्यमातून ठाम वाटतं. कारण ह्या लोकांच्या मनातला आक्रोश आहे आणि गावगाड्यातला विषय आहे की गावातल्या जमिनी अचानक कराडांच्या नावावर, त्यांच्या मंत्र्यांच्या नावावर, संपत्ती नेत्यांची जमलेली ड्रायव्हरच्या नावावर, बरेच असे लोक आहेत जे सांगतात होय आम्ही त्या जातीचे सुद्धा आहोत, त्यांचे सहकारी आहोत, आमच्या नावावर संपत्ती आहे, पण आम्हाला सुद्धा भीती आहे, आम्हाला हे सगळं चुकीचं दिसतंय वाटतंय, पण आम्ही बोलू शकत नाही. त्या लोकांची ईडी चौकशी होऊ द्या. एकदा पोलिसांनी ईडीचा झपाटा लावला आणि सपाटा जर सुरू केला, सगळं बाहेर येईल. शासनाचा रेव्हेन्यू, शासनाचा जो कर चुकवेगिरीचा प्रकार आहे तो सुद्धा एक वेगळा विषय आहे आणि तो महाराष्ट्रासमोर आला पाहिजे. आता नाही आला तर नंतर येणार नाही. आणि सगळ्या गुन्हेगारांना आर्थिक दृष्ट्या ह्यांच्या नसबंदी केली, वाल्मिक कराडची जर आर्थिक दृष्ट्या नसबंदी केली आणि जे काही गुन्हेगारी प्रकरण आहे ते जर मुळासकट बाहेर काढलं तर जो काही वाल्मिक कराडचा गुन्हेगारीचा त्या ठिकाणी ड्रामा आहे हा महाराष्ट्रासमोर आल्याशिवाय राहणार नाही. आणि वाल्मीक कराड तो झाकी है, त्यांचा पाठीराखा मंत्री हा त्यांचा आका आहे, तो सुद्धा या सगळ्या चौकशींमध्ये सुटणार नाही. कारण सीडीआर असेल किंवा इतर सगळे डिजिटल यंत्रणा एकमेकाशी कनेक्टेड असल्याशिवाय कराडची एकट्याची एवढी हिंमत नाही, हे सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून ईडी चौकशी झाली पाहिजे आणि दूध का दूध पाणी का पाणी महाराष्ट्रासमोर आलं पाहिजे. धन्यवाद. लक्षात ठेवा, मराठवाड्यातल्या आणि खास करून बीड जिल्ह्यातल्या मायबाप जनते हो, हा व्हिडिओ तर तुम्ही पाहिलाच पाहिजे, सगळ्यांना शेअर तर केला पाहिजे. परंतु नुसता बीड जिल्हाच नाही, मराठवाड्यातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी एक वाल्मीक कराड आहे. काही ठिकाणी दहा दहा वाल्मीक कराड आहेत, ज्यांनी लोकांचं जगणं मरणं मुश्किल केलंय, त्यांना सुद्धा चाप बसला पाहिजे. पोलीस प्रशासनाला आणि सरकारला आता तरी विनंती आहे, ऍक्शन मोडवर आल्याशिवाय पर्याय नाही, अन्यथा हजारो कोटी रुपये जनतेचे जे लुटलेत ह्या लुटमारांनी, खंडणीखोरांनी आणि नराधमांनी, हे असेच ह्यांच्याच घशात बसतील, ते बाहेर काढले पाहिजेत. म्हणून नार्को टेस्ट करा, म्हणून ईडी चौकशी करा, दूध का दूध महाराष्ट्रासमोर आलं पाहिजे. सुट्टे देऊ नका वाल्मिक कराडला. वाल्मिक कराडला जर आज आर्थिकदृष्ट्या, गुन्हेगारीतल्या दृष्ट्या, ह्या सगळ्या खून खटल्याच्या खंडणीच्या दृष्ट्या सगळीकडे जर क्लीन चिट मिळाली, बाबा हो, हा इतका सुसाट सुटेल, याच्यासारखे शेकडो वाल्मीक कराड महाराष्ट्रात तयार होतील.
गुन्हेगारी जर संपवायची असेल सरकारला तर प्रत्येक गुन्हेगाराला त्याच पद्धतीचं शासन झालं पाहिजे, सगळी त्याची पाळंमुळं बाहेर आली पाहिजेत. धन्यवाद. जय महाराष्ट्र. म्हणून जास्तीत जास्त आपलं हे युट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा हे चॅनल, फेसबुकला फॉलो करा आणि संपर्कात राहा. धन्यवाद.